नमस्कार, हेल्थ प्लस टेस्ट या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक युजफुल इन्फॉर्मेशन सांगणार आहे, ती म्हणजे आपल्या कानाच्या रिलेटेड आहे. म्हणजे प्रत्येकजण आपल्या कानाची खूप जास्त काळजी घेत असतो. म्हणजे कानात साधी मुंगी जरी गेली तरी आपल्याला रेस्टलेस फील होतं. अशातच एक प्रकार आहे, तो म्हणजे कानठळी बसणे. तर कानठळी कधी बसते? मोस्ट ऑफ the टायमिंगला आंघोळ करताना किंवा डायरेक्ट पाण्याचा फ्लो जर आपल्या कानावरती आला तर अशा टायमिंगला कानठळी बसते. आणि कानठळी बसल्यानंतर जोपर्यंत ती निघत नाही तोपर्यंत अजिबात नॉर्मल फील होत नाही. म्हणजे ज्या कानात कानठळी बसले त्या कानाने जवळजवळ ऐकायचं पूर्ण बंद होतं आणि कानात असे कंटिन्यू काहीतरी दाबून ठेवल्यासारखं आपल्याला फील होतं. तर कानठळी बसते म्हणजे ॲक्च्युअलमध्ये काय होतं, तर आपल्या कानामध्ये जी थोडीशी स्पेस असते, म्हणजे मोकळी जागा असते, त्यामध्ये एअर आहे ती एनट्रॅप होते. किंवा आंघोळ करताना जर तुम्ही साबण लावलेला असेल आणि ज्यावेळेस आपण कान धुवायला जातो तर अशा टायमिंगला देखील कानठळी बसते. मग त्यावेळी ॲक्च्युअलमध्ये काय होतं, लहानपणी आपण साबणाचा फेस करायचो आणि हाताने ज्यावेळेस ते फुगे उडवायचो त्या साबणाच्या फेसचे, मग तो जसा फुग्याचा पातळ पापुद्रा असतो त्याचप्रमाणे कानामध्ये साबणाचा एखादा बुडबुडा वगैरे अडकलेला असतो. अशा टायमिंगला कानठळी बसते. ते खूप जास्त विशेष नसतं, परंतु ते कम्फर्टेबल फील होत नाही. आणि ते जर जास्त दिवस राहिलं, पूर्ण दिवसभर जर कानठळी राहिली तर नंतर कान हा दुखायला लागतो. अशा वेळी आपल्याला डॉक्टरांकडे जावं लागतं. तर अजिबात तुम्हाला डॉक्टरांकडे जायची वगैरे काही गरज नाही. मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. अगदी दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटाला तुमची कानठळी आहे ती व्यवस्थितपणे निघलेली असेल आणि तुम्हाला एकदम नॉर्मल फील होईल. तर ज्यावेळी कानठळी बसते अशावेळी काय करायचं, घरातलं साधं पाणी घ्यायचं, कोमट करायचं, कडक करायचं नाही, गरम करायचं नाही, अगदी कोमट, जस्ट कानाला तुमच्या सहन होईल, म्हणजे अजिबात म्हणजे कोमटच ठेवायचं, कोमटच्यावरती गरम ते होऊ द्यायचं नाही. तर ते कोमट पाणी आणि आपल्या हातानेच घेऊन ते आपल्या ज्या कानात कानठळी बसली आहे त्या कानामध्ये सोडायचं आणि आपला जो मान आहे ते वाकडी करून थांबायचं, जेणेकरून ते कोमट पाणी आहे ते पूर्ण कानामध्ये व्यवस्थितपणे आत गेलं पाहिजे. 1 ते 1.5 मिनटासाठी आपली मान तशीच वाकडी ठेवायची आणि त्यानंतर थोड्या वेळाने हळूहळू हळू करत ती सरळ करायची. ज्यावेळी तुम्ही असं कराल तर लगेचच एका मिनटाच्या आतमध्ये ती कानठळी आहे ती तुमची निघलेली असेल आणि तुम्हाला एकदम नॉर्मल फील होईल. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.